नमस्कार मंडळी, सगळीकडे मस्त अशी कडाक्याची थंडी आहे आणि अशा थंडीमध्ये काहीतरी गरमागरम पौष्टिक खायचे तर चला पटकन अगदी झटपट आणि कुरकुरीत खुसखुशीत वरून आणि आतून लोण्यासारखा मऊ पौष्टिक नाश्ता. चला तर मग करूया सुरुवात. त्यासाठी मी इथे तांदळाचे पीठ, गव्हाचे पीठ, बेसन पीठ, ज्वारीचे पीठ, नाचणीचे पीठ आणि बाजरीचे पीठ असे मिक्स पीठ घेतलेली आहेत. मला हवी तेवढी पीठ घेऊ शकता, नाहीतर कमीही करू शकता. तेही 1-2 पीठ घेऊनही तुम्ही हा नाश्ता करू शकता. माझ्या या पद्धतीने एकदा नक्की नाश्ता करून बघा. या प्रमाणात मी सर्व पीठ घेतलेली आहेत इथे. आता यामध्ये मी ठेचा घालणार आहे. ठेचा कसा केला माहितीये का? 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 3 ते 4 मिरच्या घेतलेल्या आहेत यामध्ये आणि खलबत्त्यात ठेचून घेतलेला आहे. जेवढ्या प्रमाणात तुम्हाला तिखट आवडतं तेवढ्या प्रमाणात तुम्ही मिरची कमी जास्त करू शकता. जिरे घेतलेला आहे, ओवा घेतलेला आहे हातावर चोळून, पांढरे तीळ घेतलेले आहे, हाताच्याच अंदाजाने टाकलेले आहे. तुम्ही एक एक चमचा यामध्ये टाकू शकता. यामध्ये मी आता चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, अर्धा चमचा हळद टाकलेला आहे आणि 1 चमचा कांदा लसूण मसाला टाकलेला आहे.
तुमच्या वापरण्यातला कोणताही मसाला इथे टाकू शकता, फक्त अर्धा चमचा गरम मसाला टाकायला विसरू नका.
मेथीची भाजी घेतलेली आहे, तुम्हाला जेवढी आवडेल त्या प्रमाणात तुम्ही मेथीची भाजी घेऊ शकता. जुडीमधील अर्धी जुडी मी घेतलेली आहे. स्वच्छ धुवून मी पालक घेतलेला आहे इथे कट करून. मला माहिती आहे का, मुले अजिबात पालेभाजी वगैरे खायला मागत नाहीत, त्यामुळे असे काय केले की त्यांच्याबरोबर पोटात पालेभाजी जातात. भाजी आणि ही सर्व पीठं मी आता मिक्स करून घेत आहे. अशी मी खलबत्त्यामध्ये मिरची आणि लसूण ठेचलं होतं, त्याला मिरची आणि लसणाचा भरपूर अर्क लागला होता, त्यातच थोडं पाणी घेतलं आणि ते पाणी मी यामध्ये ओतलेलं आहे. मिक्स करण्यासाठी खूपच छोटं भांडं होतं म्हणून मी मोठ्या भांड्यामध्ये घेतलेलं आहे ओतून. आता आपल्याला हे थोडं थोडं पाणी घालून एकजीव करून घ्यायचंय, सगळं मिक्स करून घ्यायचंय. तुम्ही ही मंडळी एकदा हे नक्की ट्राय करून बघा, खूप छान होतं असा नाश्ता. तुम्ही सकाळ, संध्याकाळ, दुपार जेवणासाठीही बनवू शकता. हे अगदी पोटभरीचा पदार्थ आहे. मुलं अजिबात भाजी भाकरी खायला मागत नाहीत, पण या पद्धतीने काहीतरी करून दिलं की मस्त आवडीने खातात. त्यामुळे या पद्धतीने माझ्या सर्व पीठं घ्या आणि सर्व भाज्यांचा यामध्ये समावेश असू द्यात. यामध्ये बारीक चिरलेला कांदा आणि भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे, दही घालायचं आहे यामध्ये आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे करा, जास्त घट्ट नाही पातळ नाही, मस्त असं दाटसर पीठ ठेवा. केलेलं मिश्रण असं 5 मिनिटं ठेवून द्यायचं आणि तोपर्यंत आपण पॅन मस्त गरम करून घेतलेला आहे, त्यामध्ये थोडंसं तेल सोडलेलं आहे. बेसनचा पोळा किंवा धिरडे आंबोळी करतो त्या प्रमाणात आपण व्यवस्थित असं सोडून द्यायचं तव्यामध्ये. आपण बेसनचा पोळा आंबोळी धिरडे करतो त्याप्रमाणेच जाडसर असं ठेवायचं. दोन्ही बाजूनी आपल्याला मस्त असं शेकून घ्यायचं आहे मंद आचेवर. म्हणून मी थोडंसं तेल घातलेलं आहे. मंडळी तुम्ही या पद्धतीने नक्की एकदा ट्राय करून बघा, मस्त पौष्टिक आणि खमंग नाश्ता होतो. मस्त असं दोन्ही बाजूनी खरपूस होईपर्यंत कुरकुरीत होईपर्यंत पचवून घेतलेलं आहे मी. आचेवरच आपल्याला हे पचवून घ्यायचं आहे, कारण की आतील भाज्या पण शिजण्यास मदत होते. मला याच पद्धतीने मी दुसरेही करून दाखवत आहे. मस्त असं पॅनवर किंवा तव्यावर थोडंसं तेल घालायचंय. गरम गरम तव्यावर हे पीठ आपल्याला मस्त असं पसरून घ्यायचंय. बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे करा. केलेलं मिश्रण म्हणजे हे पीठ मी 2 पळी मोठे घातलेलं आहे आणि व्यवस्थित असं गोल आकारात मस्त असं पसरून घेतलेलं आहे तव्यामध्ये. असं पातळ असे करायचे, जास्त जाड ठेवायचं नाहीये. थोडेसे वरून पांढरे तीळ घालत आहे मी मस्त असं पसरून. बघू शकता दिसायलाही सुरेख दिसतं, खाण्यासाठीही रुचकर खमंग असं मस्त लागतं. या पद्धतीने तुम्हीही नक्की एकदा ट्राय करून बघा. कडेने मी तेल सोडणार आहे काट्याला आणि व्यवस्थित परतून घेऊन हे खरपूस असं भाजून घेणार आहे. तुम्हीही असेच खाऊ शकता, खूप छान लागतात आणि मुलांना टिफिनला तुम्ही देऊ शकता. टोमॅटो सॉस सोबत मुलं आवडीने खातील. तुम्ही दह्यासोबतही खाऊ शकता. न लाटता न थापता न मळता खमंग असा झटपट नाश्ता आपला तयार आहे. भरपूर पौष्टिक आहे, प्रोटीननी भरलेला आहे.
सांगा
मंडळी, आता या पदार्थाला काय नाव द्यायचं की सांगा, रेसिपीला काय नाव द्यायचं आणि रेसिपी कशी झाली ती.
या
कडकडत्या थंडीमध्ये असा गरमागरम मस्त कुरकुरीत खुसखुशीत पदार्थ तुम्हीही करून खा. या पदार्थाचा आस्वाद घ्या. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. बाय.